वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
येळावी येथे महिलांसाठीच्या भव्य मंगळागौरी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद, गौराईंनी केली बक्षिसांची लयलूट. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी येळावी येथे महिलांसाठी भव्य मंगळागौरी स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे आयोजन आशीर्वाद वधूवर सूचक केंद्र येळावी, सुप्रिया पाटील, Vanita's recipes Marathi kitchen queen YouTube channel Vanita Jamdade, Suja's professional ladies salon Sujata Mane, माजी कारभारीण निकमबाई YouTube channel Nikam tower Palus Pratiksha Shubham Nikam यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर साधना पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा स्नेहल पाटील, धनश्री पाटील, संचालक बाबासाहेब पाटील विद्या मंदिर येळावी, डॉक्टर स्वरदा पाटील, बाबासाहेब पाटील हॉस्पिटल येळावी यांनी उपस्थिती लावून महिलांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर डॉक्टर साधना पवार, पवार हॉस्पिटल पलूस यांनी स्त्री रोग निवारण आणि महिलांनी आपल्या शरीराची काळजी कशी केली पाहिजे याबद्दल विशेष माहिती दिली. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट प्रकारे मंगळागौरीचे सादरीकरण करून प्रथम क्रमांकाचं बक्षीस संग्राम दूध डेअरी येळावी यांच्याकडून सखी सोबती ग्रुप यांना रोख रक्कम तीन हजार रुपये मिळाले. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस कस्तुरी मेडिकल येळावी यांच्याकडून शिवगर्जना ग्रुप यांना रोख रक्कम दोन हजार रुपये मिळाले. तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस Suja's professional salon and makeup studio Palus यांच्याकडून रोख रक्कम एक हजार रुपये आम्ही मायलेकी यांना मिळाले. या कार्यक्रमामध्ये मंगळागौरी स्पर्धेबरोबर इतर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. त्यामध्ये डान्स, उखाणे, पारंपरिक वेशभूषा, फणी गेम, संगीत खुर्ची यासारखे स्पर्धेत महिलांनी सहभाग घेऊन आपल्या कला सादर केल्या व भरघोस बक्षिसे मिळवली. ही फक्त मंगळागौरी स्पर्धा नसून या कार्यक्रमामधून एक दिवस महिलांना स्वतःसाठी जगण्याची संधी मिळाली. मंगळागौरी स्पर्धांमध्ये स्त्री सन्मान आणि स्त्री शक्तीच्या आधारित हा कार्यक्रम संपन्न झाला.
ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी या स्त्री असण्याची किंमत काय. ती मला म्हणते एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी या स्त्री असण्याची किंमत काय. सगळ्यांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते, जेवणानंतर घासायची एक डिश कमी करते. सगळ्यांना सगळ्यांना जेवणासाठी चांगली डिश देते, पण मी मात्र कोथिंबीर चिरलेलीच घेते, जेवणानंतर घासायची एक डिश कमी करते.